नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी एक योद्धा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पपईची लागवड करत असताना सर्वात मोठा असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर असतो तो म्हणजे कोणत्या जातीची लागवड करायची, कोणत्या जातीचं रोपांची लागवड करावी, हा सर्वात मोठा प्रश्न असतो. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी टॉप 5 पपईचे वाण, पपईच्या टॉप जाती, त्यापासून तुम्हाला खूप चांगलं असं उत्पादन शेतकरी मित्रांनो भेटणार आहे. पपई हे खूप चांगलं असं उत्पादन देणारं पीक आहे, त्याच्यापासून नक्कीच तुम्हाला चांगलं असं उत्पादन भेटतं. त्याचप्रमाणे चांगलं मार्केट भेटलं तर खूप असे लाखोमध्ये तुम्हाला लखपती बनवणारं हे पीक आहे. त्यामुळे पपईची लागवड करत असाल तर यापैकी एका वाणाची तुम्ही लागवड करू शकता. यामध्ये तुमचे हवामान, जमीन आणि सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही या वाणांची निवड करू शकता. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो जे वाण आहे, 5 नंबरचं जे वाण आहे ते आहे ग्रीन बेरी नावाचं वाण. ग्रीन बेरी हे वाण अतिशय उत्कृष्ट वाण आहे. त्याचप्रमाणे जून ते फेब्रुवारी या कालावधीत तुम्ही लागवड करत असाल तर या वाणाची तुम्ही निवड करू शकता. अतिशय उत्कृष्ट वाण आहे, याची रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगली आहे. त्याचप्रमाणे उत्पादन देण्याची क्षमताही खूप चांगली आहे. 5x7 किंवा 4x8 या अंतरावरती तुम्ही लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि याला जो मिळणारा बाजारभाव हे खूप चांगला आहे. मार्केटमध्ये पपई कमीत कमी 7 रुपये ते 25 रुपयापर्यंत याला तुम्हाला बाजारभाव नक्कीच भेटू शकतो. त्याचप्रमाणे 20 ते 30 टनापर्यंत एकरी उत्पादन तुम्हाला यापासून मिळू शकतं. त्यामुळे या वाणाची तुम्ही नक्की लागवड करण्याचा विचार करा. त्याचप्रमाणे रेड बेबी या नावाचं एक वाण आहे, पुढचं वाण आहे रेड बेबी. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे जून ते मार्चपर्यंत तुम्ही याचीही लागवड करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही 4 ते 7, 4x7, त्याचप्रमाणे 5x7, 4x8 अशा अंतरावरती तुम्ही याची लागवड करू शकता. याची रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगली आहे, व्हायरस रोगास प्रतिबंधक आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो याची जी उत्पादन देण्याची क्षमता ही चांगली आहे, त्यामुळे या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. त्याचप्रमाणे यालाही 7 रुपयापासून 25 रुपयापर्यंत मार्केटमध्ये तुम्हाला भाव भेटणार आहे, त्यामुळे याची तुम्ही लागवड करू शकता. 25 ते 35 टनापर्यंत याच्यापासून तुम्हाला उत्पादन नक्की भेटेल. यानंतर शेतकरी मित्रांनो जे 2 नंबरचं वाण आहे ते अतिशय उत्कृष्ट वाण आहे, ते म्हणजेच 15 नंबर हे वाण. आता शेतकऱ्यांमध्ये <clears throat> हे वाण खूप प्रसिद्ध आहे. ऑक्टोबरपासून ते फेब्रुवारीपर्यंत या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. आणि हे वाण कुठल्या कंपनीचं नसून हे एक शेतकऱ्यांनी तयार केलेलं देशी वाण आहे, त्यामुळे खूप जास्त कालावधीपर्यंत 2, 2.5, 3 वर्षापर्यंत हे वाण चालतं. त्याचप्रमाणे याची रोगप्रतिकारक शक्तीही खूप चांगली आहे. व्हायरस रोगासाठी अत्यंत प्रतिबंधक असं वाण आहे, हे देशी वाण आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो याचीही लागवड तुम्ही 6x8, 5x8, 4 बाय 9 अशा अंतरावरती करू शकता. 5 बाय 10 या अंतरावरतीही याची लागवड करू शकता. खूप जास्त कालावधीपर्यंत चालणारं वाण आहे, त्यामुळे थोडं अंतर जास्त ठेवलं तेवढं तुम्हाला फायद्याचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, याचा जो बाजारभाव आहे याला खूप चांगला बाजारभाव भेटतो, कारण हे आकर्षक असं फळ आहे या वाणाचं. त्याचप्रमाणे याची जी गोडी आहे खूप चांगली आहे आणि देशी वाण आहे, त्यामुळे तुम्हाला 10 रुपयापासून साधारणतः 35 ते 40 रुपये किलो या दर तुम्हाला या वाणाचा भेटणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, याची जी उत्पादन क्षमता आहे ती साधारणतः 30 टनापासून 70 टनापर्यंत उत्पादन हे शेतकऱ्यांना या वाणाचं भेटलेलं आहे. त्यामुळे या वाणाची तुम्ही नक्की लागवड करू शकता. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जे पुढचं वाण आहे ते आहे खूप प्रसिद्ध असणारं आणि खूप चांगलं असणारं असं हे वाण, ते म्हणजे तैवान 786. भरपूर शेतकरी या वाणाची लागवड करत असतात आणि हे अतिशय उत्कृष्ट वाण आहे. वर्षभर कधीही तुम्ही या वाणाची लागवड करू शकता. त्याचप्रमाणे व्हायरस रोगासाठी मेन म्हणजे प्रतिबंधक असं हे वाण आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, निर्यातक्षम उत्पादन देणारी ही व्हरायटी आहे. निर्यातक्षम माल, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल यापासून मिळतो. त्याची गोडी, त्याचा रंग, त्याची चकाकी या सर्व गोष्टीचा विचार केला, त्याचा आकारमान हे सर्व एक्सपोर्ट क्वालिटीचा असल्यामुळे या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. याला खूप चांगला असा बाजारभाव मिळतो. साधारणतः 10 रुपयापासून 40 रुपयापर्यंत ही मार्केटमध्ये याचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, याचं जे उत्पादन आहे ते साधारणतः 35 ते 40 टन एकरी हे तुम्हाला उत्पादन मिळू शकतं. त्यामुळे या वाणाची तुम्ही लागवड करण्याचा नक्की विचार करा. आता शेतकरी मित्रांनो, वेगवेगळे वाण आहेत, यापैकी तुम्हाला जे योग्य वाटेल तुमच्या हवामानात, तुमच्या भागामध्ये आणि तुमच्या जमिनीनुसार योग्य अशी वाणाची तुम्ही निवड करा. तुमची जमिनीचा विचार करा, तुमचं हवामान, तुमच्याकडे असणारी पाण्याची उपलब्धता, तुमचं मार्केट या सर्व गोष्टींचा विचार करून, अभ्यास करून योग्य अशा वाणाचा तुम्ही लागवड करा. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे शेतकरी एक योद्धा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.